तुमच्याच फील्डमधनं प्रगती करत जायचंय, तर तुम्हाला दुसऱ्या ब्रँचमधनं दुसऱ्या व्यवसायात तुम्हाला उडी मारायची नाहीये, त्यासाठी अनुदान मिळणार नाहीये किंवा त्यासाठी मार्गदर्शन सरकार म्हणतं उगीच घेत जाऊ नका. असं मी खूप मोठा पंडित पडित मूर्ख होण्यात काही अर्थ नाही. म्हणजे मी 10 ठिकाणी ते उड्या मारणार आणि मला काहीच येत नाही, असं तुम्ही होऊ नये ह्या दृष्टीने ही आखणी आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असताना आपण मागे कुठे पडतो माहिती आहे? मराठी माणूस आपण सगळेजण आपण व्यवस्थितरित्या पैशाची साठवणूक करत नाही. जो गुजराती मारवाडी करतो तो म्हणतो की माझ्या कमाईतले मी 10% पैसे तरी मी कुठेतरी गुंतवेन, RD मध्ये गुंतवेन, म्युच्युअल फंडात गुंतवेन, बाजूला ठेवतो. म्हणजे थोडक्यात काय सांगायचंय, आणि बाजूला ठेवतो म्हणजे माझ्या घरातल्या डब्यात ठेवत नाही, ते बँकेत किंवा कुठल्या तरी वेगळ्या मार्गात गुंतवणूक करतो आणि म्हणून ते वाढत असतात. ही सवय तुम्हाला बाणवायला पाहिजे. तुम्ही अटल पेन्शनचे किती लोक सभासद आहात? हात वर करा बघू. बघा, एवढ्या ह्याच्यात फक्त अटल पेन्शन एकाने घेतलेलं आहे. अटल पेन्शन सारखी सगळ्यात चांगली योजना नाही की आपल्याला 60 नंतर काहीतरी पैसे पाहिजेत. उद्या मी प्रत्येक वेळा हे काम मी माझ्या 80व्या वर्षापर्यंत करेन असं आपल्याला सांगता येतं का? मी माझा उभा राहीन असं सांगता येतं का? नाही. म्हणजे तुम्ही अटल पेन्शनचे सभासद, सरकारचा सगळ्यात जास्त वेळ अटल पेन्शनमध्ये, कारण आपल्याला काय PF नाही. नोकरदार माणसं जी आहेत IPCL सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना, त्यांना पेन्शन मिळणार आहे, आपल्याला मिळणार आहे नाही. तर अटल पेन्शनचे सगळ्यांनी सभासद होणं अत्यंत गरजेचं आहे की जिथे तुम्हाला 500 रुपयापर्यंत गुंतवणूक केली तर 60 नंतर कमीत कमी 5,000 पेन्शन तर मिळणार आहे. लक्षात आलं? मी म्हणत नाही सगळे पैसे त्या काळात भागतील की नाही, पण तुमचा सगळा खर्च भागेल. त्याच्यावरून आपल्याला व्यवस्थित जरा चांगली कमाई झाली तर आपण आणखी थोडे पैसे साध्या SIP म्हणून म्युच्युअल फंडामध्ये जरी दर महिना 500 रुपये गुंतवायला सुरुवात केली तरी त्याची अमाऊंट 20 वर्षांनी खूप मोठी होते. म्हणजे तुम्ही एक 10 वर्ष अशी गुंतवणूक केली की तुमच्या शब्दाला जोर येतो. मला सांगा, माझ्या खिशात जर 2 लाख रुपये असतील तर मला ताकद येईल की नाही बोलायची? एकदम सिंपल स्टोरी आहे ती. पण ते 2 लाख कसे येतील? कर्ज घेऊन नको ना, तर ते माझे स्वतःच्या गुंतवणुकीतनं वाढलेले पाहिजे, तेव्हा त्या शब्दाला ताकद येईल. कर्ज घेऊन आले तर माझ्यावर जबाबदारी वाढेल आणि मग मला सुसाईड करावा लागेल, कारण मग नंतर पैसे कोणी भेटणार नाही.